पुणे जिल्ह्यातील दौंड पाटस इथं भांडगाव गणाचे पंचायत समिती उमेदवार नितीन दोरगे यांची प्रचार सभा आणि राष्ट्रवादी पक्षाचे सर्व उमेदवारांची सभा सुप्रिया सुळे यांच्या उपस्थितीत पार पडली.
दौंड पाटस येथे भांडगाव गणाचे पंचायत समिती उमेदवार नितीन दोरगे यांची प्रचार सभा आणि राष्ट्रवादी पक्षाच्या सर्व उमेदवारांची सभा खासदार सुप्रिया सुळे यांच्या उपस्थितीत पार पडली. राष्ट्रवादी काँग्रेस सभेत पाटस येथे बोलताना त्या म्हणाल्या, जर शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळाला नाही तर मी या मुख्यमंत्र्यांना कुठे फिरू देणार नाही. नुसतं मुख्यमंत्र्यांचं हेलिकॉप्टर धुराळा काढत वरून फिरतं आणि खाली शेतकऱ्यांचं काय चाललंय हे यांना कळत नाही. मुख्यमंत्री ऊपर से आता है और भाषण देकर चला जाता है, अशी जोरदार टीकाही त्यांनी मुख्यमंत्र्यांवर केली.
की आता शेतकऱ्याच्या शेतमालाला बाजारभाव मिळाला नाही तर मुख्यमंत्र्यांना मी फिरून देणार नाही असं तुम्ही इथे तर ही प्रक्रिया ह्या इलेक्शन नंतर तुमची सुरू होणार, त्याच्या आगामी त्यातून
हा बोललेलं
नाही नाही त्याच्यानंतरच सुरू होणार, कारण एक आता आचारसंहिता नियोजन काहीतरी करावं.
इलेक्शन नंतर. हे नियोजन म्हणजे तुम्ही सुरुवातीला तालुका स्तर, जिल्हा स्तर, राज्य स्तर, अच्छा, सुरुवात बारामती लोकसभा मतदारसंघातून होणार का?
नाही नाही काहीतरी नियोजन करावंच लागेल, कारण का हा प्रॉब्लेम खूप सिरियस आहे. म्हणजे याच्यात प्रश्न नाही नाही काय माहिती नाही, येवल्यातून पण होऊ शकतं आता जिथे, कारण का येवल्याच्या लोकांना पण मी शब्द नेऊन आले. पहिलं तर मुंबईतच ते फिरते, आता त्यांचं हेलिकॉप्टर धुराळाच काढत फिरते.
बर बर.
आता खाली काय चाललंय कळतच नाही मुख्यमंत्र्यांना. ऊपर से आता है, भाषण देता है, चला जाता है, क्या पता नीचे क्या चालू.
मुख्यमंत्री म्हणाले होते की कारखाना चालू करण्यासाठी रिझर्व्ह बँकेच्या गव्हर्नरकडे मागणी करू. यावर कारखान्याचं आणि रिझर्व्ह बँकेच्या गव्हर्नरचा काय संबंध, असा प्रश्न खासदार सुळे यांनी उपस्थित करत मुख्यमंत्र्यांविरोधात जोरदार घोषणाबाजी केली.
हा, आता मुख्यमंत्री काय म्हणाले ते तर जोकच होता. कोण मुख्यमंत्रीच म्हणले का कारखान्याबद्दल? ते म्हणले माननीय मुख्यमंत्री जे फार अभ्यासू आहेत, मलाही आवडतं नाही का अभ्यास करून बोलतात. काही विचारलं ना की नव्याण्णव पॉईंट छब्बीस पॉईंट काय, अरे हो ना बाबा, तू मुद्द्याचं बोल बाबा, जाऊ दे आता, का भाव किती देणार सांग आता, छब्बीस बिबीस नाही सुनणे काय किती. ते भाषण करताना म्हणाले की कारखाना सुरू करायला रिझर्व्ह बँकेकडे आम्ही मागणी करू, गव रिझर्व्ह बँकच्या गव्हर्नरचा रिझर्व्ह बँकच्या गव्हर्नरचा आणि साखर कारखान्याचा संबंध काय हो? सतुभाऊ तुम्ही बसला अनेक वर्ष व्हाईस चेअरमन होता, कधी गेला काय व्हाईस गव्हर्नर रिझर्व्ह बँकला घेत? रिझर्व्ह बँकचं काम ओनली नोटा छापणे आणि त्याच्यावर सही करणे, त्याचा काही संबंध नाही आहे. तुम्हाला आश्चर्य वाटतं मुख्यमंत्री एवढे अभ्यासू मुख्यमंत्री, कदाचित स्थानिक लोकांनी चुकीची माहिती दिली असेल, बिचाराचं भाषण पाडण्यासाठी दिसतंय असं. रिझर्व्ह बँकचा काही संबंध कारखान्याशी नाही. जर कारखाना हवा असेल, पैसे हवे असतील तर माननीय मुख्यमंत्र्यांनी प्रपोजल तयार करावा, नरेंद्र मोदींकडे पाठवावं. नरेंद्र मोदींनी एक सही केली तर ते काम तीनच मिनिटाचं आहे, फार तासांचं काम नाही. आणि अडीच वर्ष झाले, मला कंटाळा आला यांची भाषण ऐकून आणि यांच्या बनवा बनवीचा. आम्ही उद्या सुरू करू, परवा सुरू करू कारखाना. याच्यासाठी आदरणीय पवार साहेबांनी मीटिंग पण घेतली, सविस्तर चर्चा झाली आणि याच्यात राजकारण नाही आणायचं. याच्यात कुठला माननीय मुख्यमंत्री कारखाना मीच चालू करणार, कोण नाही म्हणते, कर ना बाबा. मी कुठे तुला म्हणते हात धरून की नको नको देवेंद्र तू करू नको बाबा, मला कर ना बाबा, स्वागत करते मी, स्वागताला पहिली उभं राहीन ज्या दिवशी देवेंद्र फडणवीस हा कारखाना सुरू करतील. कारण हा कारखाना सुरू करण्यासाठी आपण सगळे प्रयत्न करतोय. आप्पा म्हणले ही गोष्ट खरी आहे. मी खरं तर त्या विषयावर बोलणार नव्हते, पण आप्पांनी विषय काढला, आधीच्या पण लोकांनी काढला. मगाशी जे बोलणारे होते तो कुठला राजकारणी माणूस नव्हता, कुठे गेले ते कामगार होते. त्यांनी केशव बापूंनी त्यांच्या स्वतःच्या व्यथा त्याच्यात मांडलेल्या. कारण का बघा, मोठा माणूस कधी भरडला जात नाही.
प्रतिनिधी Neha Jagtap, N T V news, Daund.